खमंग आणि कुरकुरीत पालकची भजी बघता क्षणी तोंडात घालावीशी वाटतील अशी पालकची भजी.
नमस्कार, मी सुषमा धुमाळ, सातारी तडका या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. बघा, शक्यतो पालक खायला कुणालाच आवडत नाही, मग आज मी तुम्हाला पालकची गरम गरम अशी भजी करून दाखवणार आहे. तर चला बघूया पालकच्या भजीसाठी लागणारं साहित्य.
बघू शकता, पालकच्या भजीसाठी मी इथं पालक घेतलाय स्वच्छ धुवून, बेसन पीठ घेतले, तेल लागणार आहे, ओवा आहे. बघा, ओवा मी इथं 1 ते 1.5 चमचा ओवा घेतलेला आहे. चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची त्याच्यामध्ये. 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. 1 चमचा धना पावडर घेतलेली आहे. 1 चमचा जिरा पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा सोडा घेतलेला आहे आणि पाणी लागणार आहे. तर चला आपण आता भजीची तयारी सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला धना जिरा पावडर त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता लाल तिखट टाकून घेऊया. हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा जास्त होईल, चिमूटभर टाकले तरी चालेल. आता ओवा आपल्याला हातावर छान क्रश करून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित ह्याच्यामध्ये क्रश करून टाकायचा आहे, तर त्याचा छान स्वाद उतरतो. आता सोडा घेतला आहे मी इथं खाण्याचा छोटा अर्धा चमचा. आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला थोडं थोडं करत पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे सर्व पहिले मसाले मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं करून आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्ट नाही, असं मीडियम ह्याच्यामध्येच आपल्याला हे भजीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता, बघा आपलं इथं तयार झालेलं आहे पीठ. आता आपण तेल गरम करायला ठेवूया. बघा आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण जी पालकची पानं धुवून घेतली होती आणि ह्या पिठामध्ये व्यवस्थित त्या पानाला सर्व व्यवस्थित बेसन लागलं पाहिजे अशा पद्धतीने ते पान बेसनामध्ये बुडवायचं. बघू शकता, आणि एक्स्ट्राचं राहिलेलं काढून टाकायचं आणि अलगद आपल्याला ते तेलामध्ये सोडायचे. बघू शकता, आता आपली ही भजी, तर दुसरं आपण एक पालकची भजी त्याच्यामध्ये टाकून घेऊया तेलामध्ये. 2-3च टाकायची, खूप दाटी नाही करायची, कारण की त्याला मग परत फुगायला सुद्धा जागा पाहिजेत ना, मग व्यवस्थित झाले पाहिजेत, म्हणून 3-4 बसतील एवढीच टाकायची. बघा आता आता आपली ही भजी छान तेलामध्ये होऊन देऊया आपण आणि मग आपल्याला ती अजून एक इथं बसेल बघा, एक जागा आहे. हां, आता ही आपल्याला भजी आहेत ना व्यवस्थित छान पचवून घ्यायची आहेत. हळूहळू एक एक साईड पलटवायची. बघा कशी छान टम फुगली आहेत. आणि थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला काहीतरी खाऊशी वाटतंच ना भजी वगैरे, मग ही पालकची भजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूपच छान लागतात. बघा आपली इथं भजी पण झालेली आहेत. आता आपण ती टॅप करून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचं तेल खाली पडेल आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा थंडीच्या सीझनमध्ये भजीची आठवण येते, मग तुम्ही पालकची भजी नक्की ट्राय करून बघा, खूपच छान लागतात, सगळ्यांनाच आवडतील. आणि तुम्ही बनवली.
मी दाखवलेली पालकची भजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.